बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील वानखेड येथील प्रकाश पांडुरंग पिंजरकार या युवकाने शेगाव आगाराच्या प्रवाशांनी भरलेल्या बस क्रमांक एम एच चाळीस एन सत्याऐंशी सोळाच्या हातोड्याने काच फोडल्याने प्रवाशांमध्ये एकच तारांबळ उडाली. बस चालक वाल्मिक तुकाराम पिंगळे यांनी तामगाव पोलीस स्टेशनमध्ये वानखेड येथील प्रकाश पांडुरंग पिंजरकार या तरुणाविरुद्ध तक्रार दाखल केली असून घटनेचा अधिक तपास तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार राजेंद्र पवार यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. M C N news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, वानखेड.
अ, आम्ही वानखेड या गावामध्ये बस आणली असताना एक व्यक्ती प्रकाश पिंजरकर तो आला आणि त्याने मागच्या त्या बसचे दोन्ही काच हातोडीने फोडले आणि तो आम्हाला म्हणाला की मला न्याय अजूनपर्यंत मिळाला नाही, आता तरी मला न्याय मिळेल. परंतु असं जर होत राहिलं तर आमच्या जीविताला अ, हानी पोहोचेल. अशामुळे जोपर्यंत पोलीस पाटील गावचे येत नाहीत आणि ते या ठिकाणी येऊन आम्हाला न्याय देत नाहीत किंवा त्याचा रिपोर्ट देत नाही, तोपर्यंत ती बस इथून निघणार नाही. मी शेगाव आगार श्रीराम भोपळे.
या बसमध्ये किती प्रवासी बसलेले होते?
या बसमध्ये पंचवीस ते तीस प्रवासी होते.
आता ते प्रवासी मग?
आता ते त्यांच्या जीविताला काही हानी झालेली नाही, ते निघून गेले.
बरं, ठीक आहे. तुमची काय मागणी आहे मग आता?
आमची मागणी असं आहे की त्या व्यक्तीवर कारवाई झाली पाहिजे, कारण अन्यथा पुढे जर असं घडत राहिलं तर विनाकारण कोणा जीविताला जर हानी झाली तर त्याला जबाबदार कोण राहील?
मग आता तुम्ही बस अ, काढत नाही का इथून?
नाही, आम्ही काढणार नाही. जोपर्यंत पोलीसची गाडी येत नाही किंवा पंचनामा करत नाही तोपर्यंत आम्ही इथून बस हलवणार नाही.